दुधाची पिशवी किंवा डेअरीमधून थेट घरपोच येणाऱ्या दुधासंदर्भात अनेकदा शंका निर्माण होते, उपस्थित होते. दूध कधी अचानक पातळ किंवा कधी घट्ट का येतं आणि त्यामुळे हे दूध चांगलं आहे की भेसळयुक्त, असे अनेको प्रश्न आपल्याला रोजच्या रोज पडत असतात. याच अनुषंगाने दुधामध्ये नेमकी भेसळ कशी केली जाते याचं प्रात्यक्षिक आज भाजपचे आमदार gopichand padalkar यांनी विधानभवनाबाहेर दिलेलं आहे. पाहुयात या संदर्भातला एक सविस्तर रिपोर्ट. दुधात कशा प्रकारे भेसळ केली जाते तुमच्या डोळ्यांनीच बघा. भाजपचे आमदार gopichand padalkar, सदाभाऊ खोत यांनी विधानभवन परिसरात ही पोलखोल केली आहे. एक मिक्सर, दूध, पाण्याच्या बॉटल्स, चुना, काही वेगवेगळे केमिकल्स यांचं थेट प्रात्यक्षिकच दाखवलंय.
तर आलाय वर. हा? हा विषय राजकारणाचा नाही, हा शेतीचा विषय आहे. हो का?
दुधाची पिशवी किंवा डेअरीतून येणारं दूध या दोन माध्यमांमधूनच बहुतांश घरांमध्ये पोहोचत असतं. पण याच दुधाबाबत अनेकदा संशय व शंका निर्माण होते. याच पार्श्वभूमीवर दुधात नेमकी भेसळ कशी केली जाते याचं सादरीकरण पडळकरांनी विधानभवनाबाहेर केलं. दुधात भेसळ कशी होते? पहिला प्रकार, केमिकल आणि थोडी दूध पावडर टाकली तर 250 मिली दुधाचं 1 लिटर दूध होतं. दुसरा प्रकार, थोडं केमिकल आणि दूध पावडर टाकली की गाईचं दूध म्हशीचं म्हणून विकलं जातं. तिसरा प्रकार, केमिकल, चुना आणि पाणी टाकलं की भेसळ होते.
शेतकरी दुधात भेसळ करत नाही. कधी तर तांब्यावर पाणी टाकत असेल एवढंच, ते सुद्धा तिथं लगेच मशीनवरती दिसतं, तो भेसळ करत नाही. हे डेअरीवाले एवढ्या मोठ्या प्रमाणात भेसळ करतायत आणि गब्बर झालेले आहेत आणि त्यामुळे ह्यांना पहिलं सगळ्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे, कारण हे शेतकऱ्यांशी खेळतायत आणि ग्राहकांशी खेळतायत. आणि म्हणून राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे आम्ही मागणी करणार आहोत, भेसळीच्या बाबतीतला कडक मधला कडक कायदा तयार करावा.
एका बाजूला शेतकऱ्याला दुधाचा धंदा परवडत नाही, याचं कारण की भेसळीचं दूध मोठ्या प्रमाणामध्ये स्वस्त दरामध्ये बाजारामध्ये विक्रेत्यांच्याकडे येत असतं, त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये भेसळीच्या दुधावरती कमिशन मिळत असतं आणि एका बाजूला शेतकऱ्यालाही लुटायचा, ग्राहकालाही लुटायचा आणि आमच्या आरोग्याशी खेळायचं, असं या दूध माफियांचं या राज्यामध्ये चाललेलं आहे. आणि म्हणून अशा दूध माफियांना कडक शिक्षा झाली पाहिजे.
दूध भेसळीसाठी स्वयंपाकाचं तेल वापरलं जात असल्याचा दावा gopichand padalkar यांनी केलाय. मिश्रणाचा रंग दुधासारखा राहावा यासाठी चुना टाकतात. यामधून 1 लिटरचं दूध थेट 10 लिटर केलं जातं अशी प्रक्रिया सांगून पडळकरांनी हे सर्व विधानभवनाबाहेर करूनही दाखवलं.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याची गंभीर दखल घेतली असून त्यावर कारवाई करण्याचा निर्णय जाहीर केलाय.
gopichand पडळकरांनी अतिशय गंभीर अशा मुद्द्याकडे लक्ष वेधलेलं आहे आणि निश्चितपणे <clears throat> या दुधाच्या माध्यमातून जर लोकांना विष पाजण्याचा प्रयत्न होत असेल तर हे सहन करण्याचं कारणच नाही. या संदर्भात मी स्वतः जो आपला फूड अँड ड्रग्ज विभाग आहे, जो आरोग्य विभाग आहे, अशा सगळ्या संबंधित विभागाची एक बैठक घेणार आहे आणि एक धडक कारवाई या संदर्भातली आम्ही करणार आहोत.
की सत्ता तुमच्या हातात, मंत्री तुमचा, पावर तुमच्या हातात आणि दूध आणून भेसळ इकडे दाखवत आहे. म्हणजे काय? तिकडे काय तुम्हाला कारवाई करायचं सोडून सत्ताधारी आमदारांनी जे भेसळ दूध इथे काय दाखवायचं आहे? मंत्र्यांना सांगा, दाखवा. नाहीतरी तुम्ही सगळ्यावर कुरघोडी करतच असता, तर मग तिथे जाऊन करा ना, मंत्र्यावर दाखवा ना तुमची पावर आमदार म्हणून सत्तेतला. म्हणजे साला ते भेसळ, सरकार भेसळ, सगळंच भेसळ, तर रस्त्यावरच आणून दाखवा भेसळ काय आहे ते.
दूध संघवाले बिनदिक्कतपणे दुधात भेसळ करून मलई लाटतायत. शेतकऱ्यांचं दूध कवडीमोल दरानं विकत घेतलं जातं. त्यात केमिकल टाकून 1 लिटरचं प्रमाण थेट 10 लिटर होतं. परिणामी शेतात राबणाऱ्या शेतकऱ्याला दुधाचा दर मिळत नाही आणि कष्ट करून जो नागरिक दूध घेतोय त्याला चांगल्या प्रतीचं दूध मिळत नाही. त्यामुळे दुधात विष कालवणाऱ्यांना बेड्या पाडून खरंच कारवाई होणार का हा प्रश्न आहे. Bureau report, Pudhari news.